जायकवाडी धरण जलसाठा निकषात बदल, आमदार देवयानी फरांदे यांचे प्रयत्न यशस्वी. जायकवाडी धरणातील पाणी सोडण्याच्या जलसाठ्याच्या निकषात मोठा बदल करण्यात आला असून आता 65% ऐवजी 58% जलसाठा असतानाही नाशिक व नगर जिल्ह्यातील धरणांमधून जायकवाडीकडे पाणी सोडण्याची गरज राहणार नाही. या निर्णयामुळे नाशिक जिल्ह्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आमदार देवयानी फरांदे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे हा बदल शक्य झालाय. जिल्ह्यातील विविध धरणांमधून जायकवाडी प्रकल्पात जाणारे पाणी रोखण्यासाठी आमदार फरांदे यांनी दाखल केलेल्या याचिकेनंतर हा निर्णय झालाय. पाणी टंचाईची समस्या कमी होणार. नाशिक व नगर जिल्ह्यातील दारणा, गंगापूर, पालखेड, मुळा व प्रवरा या प्रकल्प समूहातून जायकवाडीकडे पाणी सोडले जाते. यामुळे उन्हाळ्यात पाणी टंचाई गंभीर स्वरूप धारण करत होती. परिणामी उद्योग व शेती क्षेत्राला मोठा फटका बसत होता. आता जलसाठ्याचा निकष बदलल्याने पाणी टंचाईची समस्या कमी होईल. समिती अहवाल व शासनाचे निर्देश. आमदार फरांदे यांच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या याचिकेनंतर उच्च न्यायालयाने महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्थेला जलसाठा निकषाचा अभ्यास करण्याचे निर्देश दिले होते. संस्थेने प्रमोद मांदाडे यांच्या नेतृत्वाखाली 7 सदस्यीय गट स्थापन करून अभ्यास अहवाल तयार केला. अहवालानुसार जायकवाडी प्रकल्पासाठी जलसाठा निकष 65% 58% कमी करण्याची शिफारस करण्यात आली आहे. आमदार फरांदे यांचे यशस्वी प्रयत्न. आमदार देवयानी फरांदे यांनी या निर्णयाला ऐतिहासिक म्हणत या निर्णयामुळे नाशिक व नगर जिल्ह्यांना मोठा दिलासा मिळेल असे सांगितले. पाण्याच्या न्याययुक्त वाटपासाठी सरकारकडून लवकरच अधिकृत निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
करून घ्या आणि मग आमच्याकडे अहवाल तुम्ही एक महिन्यामध्ये मेरीने करावा, म्हणजे त्यांनी समितीने, महाराष्ट्र शासनाने समिती नेमली 7 लोकांची आणि ती 7 लोकांच्या समितीने महिन्याभरामध्ये ती अहवाल करून घ्यावा आणि तो MWRRA कडे द्यावा आणि MWRRA ने तो अहवाल जो आहे महिन्याभराच्या आत हे कोर्टाकडे सादर करावा. तर आता मेरीने म्हणजे बांदाडे साहेबांच्या अंतर्गत 6 म्हणजे एकूण 7 लोकांची समिती झाली, त्यांनी अहवाल जो आहे 350 पानांचा MWRRA कडे सादर केलेला आहे 14 ऑक्टोबरला. आता ते प्रसिद्ध करतील एक 3-4 दिवसामध्ये, त्याच्यावरती सजेशन ऑब्जेक्शन मागवले जातील आणि मग ते सजेशन ऑब्जेक्शन मागवले झाल्यानंतर त्याचा जो पूर्ण कंपाईल डाटा आणि ते सगळं त्याच्यात काय करायला लागणार ते कोर्टाकडे सादर केलं जाणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये एकतर आपल्या लढ्याला ह्याला यश आलेलं आहे की आपण जे सातत्याने बोलत होतो, म्हणजे विधिमंडळामध्येही मी अनेक वेळा या विषयावरती दाद मागितली, कधी MWRRA कडे मागितली, परंतु या सगळ्या विषयांना खूप उशीर होत गेला. कारण शेवटी मराठवाडा आणि नाशिक जिल्हा अशा दोन विभागांचा, हा नाशिक जिल्हा आणि नगर आणि नाशिक असं रिजन जे आहे या दोन विभागांचा हा लढा होता. त्याच्यामध्ये काही पॉलिटिकल इंटरव्हेन्शन देखील होत गेले आणि सातत्याने त्याच्यामध्ये दोन विभागांमध्ये लढे निर्माण होत गेले. परंतु समन्यायी पाणी वाटपाचा कायदा केलेला असताना आपली मागणी होती की आमच्याकडे त्याच्यामुळे अन्याय होता कामा नये. आणि आता जे आपण काही मुद्दे सगळे उपस्थित केलेले होते त्या मुद्द्यांना यश येऊन त्याच्यामध्ये आपले जे मुद्दे होते ते देखील आता त्याच्यामध्ये विचारात आज घेतले गेलेले आहेत. आणि ते आता आपण जे सांगितलं होतं की हे तुटीचं खोरं आहे आणि हे 65% जी अट टाकलेली आहे ती कशी कशी कमी होऊ शकते ते पण आपण मुद्दे त्यांना दिलेले होते. तर ते आता 65% 57% 58% आलेलं आहे. म्हणजे जवळपास 7% म्हणजे हा खूप मोठा परिणाम जो आहे हा होणार आहे. परंतु तुमच्या माध्यमातून नाशिककरांना तुम्ही एक मोठा आव्हान निर्माण करा. तुम्ही देखील एक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहात की मराठवाड्यामधले सगळे लोक म्हणजे मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांपेक्षा तिथली साखर कारखानदारांची लॉबी, त्यांची बियर लॉबी, त्यांच्या इथले वकील, त्यांच्या इथले राजकीय नेते हे सगळे एकत्रित येऊन या सगळ्या विषयाला सामोरं जात असतात. तर ह्या विषयाला आता सजेशन ऑब्जेक्शन म्हणजे हा चेंडू आता आपल्या नाशिककरांच्या गोलमध्ये आलेला आहे. तर हा 58% झाला तर पुढच्या कालावधीमधला जो अन्याय जो आहे नाशिककरांचा वरचा म्हणजे 65% 57 म्हणजे एक मोठी रिलीफ जी आहे तुम्ही समजू शकता की आपल्याला नाशिककरांना मिळू शकणार आहे. त्याच्या माध्यमातून आपल्या द्राक्षांच्या बागा असतील, औद्योगिक वसाहतींचं पाणी असेल, नाशिककरांना पिण्याचं पाणी असेल, जी सातत्याने आम्हाला कपात करायला लागते त्या सगळ्याच विषयांना त्याच्यातनं थोडासा मोठ्या प्रमाणामध्ये रिलीफ मिळणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये नाशिककरांनी आणि राजकीय नेत्यांनी सर्वांनी जागं होऊन ह्या विषयाच्या सजेशन ऑब्जेक्शन MWRA जेव्हा प्रकाशित करेल तेव्हा त्यांनी तातडीने सर्वांनी त्याच्यावरती हे MWRA सरकारला कळवलं होतं की तुम्ही मेंढीगिरी समितीच्या अहवालाचं फेरनिरीक्षण करा आणि ते वर्षभरापूर्वी त्या पिटिशनचा निकाल लागला, ते आपली प्रेस सेवा हायली, परंतु वर्षभरामध्ये त्याच्यावरती फारसं काही काम झालं नाही. आणि मग परत आपल्याला कोर्टामध्ये हे मागच्या पावसाळ्यामध्ये पाणी सोडण्याचा जेव्हा विषय आला तेव्हा आपण दाद मागितली होती राज्य सरकारकडे आणि MWRA कडे देखील, परंतु तेव्हा राज्य सरकारने तिकडच्या परिस्थितीचा विचार करून जो होतं की आपल्याकडे ते पाणी जे होतं ते सोडलं गेलेलं होतं. आणि मग आपण त्याच्यामुळे त्यावेळेस आपण कोर्टामध्ये देखील गेलेलो होतो की आम्हाला महाराष्ट्र शासन त्या कालावधीमध्ये आम्हाला कसं आमच्यावरती नाशिककरांवरती अन्याय होतोय. मग ती जी पिटिशन आहे तेव्हा मध्ये आपण स्टे मागितलेला होता की जे ते पाणी सोडणार आहे त्याच्यावरती कोर्टाने स्टे द्यावा, परंतु मग तेव्हा कोर्टाने सांगितलं की आम्ही टेक्निकल या विषयाची ऑथॉरिटी नाहीये आणि त्यामुळे आम्ही त्याला स्टे देऊ शकत नाही. मग ते पाणी सोडलं गेलं, परंतु आपण कोर्टामध्ये आपली जी केस जी आहे ती आपण चालू ठेवली. त्याच्यामध्ये काही टेक्निकल मुद्दे मांडले. टेक्निकल मुद्दे अशा पद्धतीचे आपण मांडले की मेंढीगिरी समितीच्या फेर अहवालाचं पुनरीक्षण त्यांनी 2013 मध्येच करायला पाहिजे होतं, पण तो आज 10 वर्ष 24 उजाडलं, म्हणजे तेव्हा आपण 23 मध्ये पिटिशन दाखल केली, तर 10 वर्षामध्ये देखील त्यांनी मेंढीगिरी समितीच्या फेर अहवालाचं पुनर्निरीक्षण केलेलं नाहीये. आणि या चुकीच्या अहवालाच्यामुळे नाशिक जिल्ह्यावरती कसा अन्याय होते सगळे मुद्दे आपण कोर्टामध्ये मांडलेले होते. आणि कशा पद्धतीने वरच्या सगळ्या रिझर्व्हायरचं पुनर्निरीक्षण हायड्रोलॉजिकल सर्वेच्या आधारावर ती करायला पाहिजे, कारण गंगापूर धरणामध्ये जो आहे तो गाळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये साठलेला आहे. त्याचा विचार कुठंच त्या मागच्या मेंढीगिरी समिती आणि समन्वय वाटी वाटपाच्या कायद्यामध्ये त्याचा कुठंच विचार झालेला नाही. असे आपण अनेक मुद्दे त्याच्यामध्ये मांडले होते. आणि त्याच्यामध्ये मग कोर्टाने सांगितलं शासनाला की तुम्ही ह्या सगळ्या अपस्ट्रीमच्या रिझर्व्हायरचा हायड्रोलॉजिकल सगळा सर्वे जो आहे तो तुम्ही करून घ्या आणि तो सर्वे करून जो मेंढीगिरी समितीचा अहवाल जो आहे त्याचंही जी पुनर्निरीक्षण करण्याची, फेर सर्वेक्षण करण्याची जी गरज आहे ते तुम्ही करून घ्या. आणि त्याच्यामध्ये मग शासनाने वेळोवेळी आपल्या ह्या केसमध्ये 2023 मध्ये 23 मध्ये आपण दाखल केलेल्या या केसमध्ये सातत्याने त्यांनी वेळ मागितली आणि मग ती कोर्टाने आता जवळपास 21 ऑक्टोबरला निर्णय दिला की तुम्ही 1 महिन्याच्या आत हे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.